हमारा नेता कैसा हो? जय मल्हार.
येईल तसा आला तिथंच तिथं स्टॉप करा, कारण आता शक्य नाही. आणि मला वाटतं या जगाच्या पाठीवर एवढा मोठा मोर्चा आतापर्यंत कधी निघाला नसेल. धनगरांनी इतिहास दाखवून दिला, धनगरांनी इतिहास केलाय जालन्यामध्ये मोर्चा काढून. आणि आता आता देवेंद्र फडणवीसला कळलं असेल की आता धनगराला सर्टिफिकेट दिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण हे पिवळं वादळ आहे ना, पिवळं वादळ. आणि मी दीपक भाऊच्या सांगण्यानुसार देवेंद्र फडणवीसला एवढंच सांगल, फडणवीस साहेब ये तो अभी झाकी है, मुंबई अभी बाकी है. तुम्ही आताच आमच्या पोराच्या हातात सर्टिफिकेट द्या, नाही तर मुंबईचा एकही रस्ता शिल्लक होणार नाही. म्हणून या बांधवांना माझी विनंती आहे. की.